ओम श्री गणेशाय नमः. पांडुरंगाचे दर्शन. देवाच्या जवळ जाऊन त्याचे दर्शन घ्यावे असे चोखोबांची उत्कट इच्छा होती. ह्या वेळेस वारकरी मंडळीही बरोबर असल्यामुळे आपल्याला विठ्ठलाचे जवळून दर्शन घेता येईल असे चोखोबा महाराजांना वाटत होते. पण देवळातील पुजारी त्यांना देवळात प्रवेश करू देईनात. त्यामुळे त्यांनी महाद्वारापर्यंत जाऊन तेथूनच नमस्कार केला. पण त्यांना विठ्ठलाचे दर्शन घ्यायचेच होते, म्हणून मग त्यांनी मंदिरासमोर दीपमाळ बांधून त्यावर ते चढले व तेथून त्यांनी विठ्ठलाचे दर्शन घेतले. कस्तुरीचा मळवट भरून दोन्ही कानात कुंडले घालून सर्वांगाला चंदनाचे उटी लावून त्यावर वैजयंतीच्या माळा घालून दोन्ही हात कटेवर ठेवून विटेवर उभे असलेल्या विठ्ठलाचे रूप पाहून चोखोबा महाराजांचे देहभान विसरले व ते म्हणतात, माझा शिनभाग अवघा हरला, विठोबा देखिला विठेवरी. अवघ्या जन्मांचे सार्थक पै झाले, समचरण देखिले डोळे भरी. चंद्रभागे तिरे नाचते वार करी, आ विठ्ठल नाम गजरे आनंदाने. दिंड्या गरुड टकपताकांचे भार, होतो जय जयकार नाम घोष. तो सुख सोहळा देवाशी दुर्लभ, आम्हा तो सुलभ चोखा म्हणे. पांडुरंगाच्या दर्शनाने चोखोबा महाराजांना वाटले की विठ्ठल म्हणजे आनंदाचा कंद आहे, भक्तांचा कणवाळू व भाविकांचा कृपाळू आहे. पांडुरंग म्हणजे जीवाचे जीवन व योगियांचे धन आहे. हा सर्व सुखाचा साठा आहे, दिनांचा मायबाप आहे. पांडुरंगाला आपलेसे करून घेण्यासाठी वेदशास्त्रे, पुराणे, योग, याग यांची काही आवश्यकता नाही. फक्त निरपेक्षपणे परमेश्वराची भक्ती करून त्याला प्रसन्न करून घेता येते, असा आत्मविश्वास नामदेव महाराजांच्या उपदेशामुळे चोखोबा महाराजांमध्ये निर्माण झाला होता. म्हणूनच ते म्हणतात, काय म्हणतात ते पहा. आम्हा न कळे ज्ञान न कळे पुराण, आ वेदांचे वचन न कळे आम्हा, आगमाचे साठी निगमाचा भेद, शास्त्रांचा संवाद न कळे आम्हा, योग याग तप अष्टांग साधन न कळे चिदान व्रत तप, चोखामेळे माझा भोळा भाव देवा, गायन केशवा नाम तुझे. नामदेव महाराजांच्या कीर्तनातून परमेश्वर सर्वांसाठी आहे. त्याची भक्ती करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. तो फक्त भक्ताने केलेली निरपेक्ष भक्ती बघतो, त्या भक्ताचे कुळ बघत नाही. हे चोखोबा महाराजांना कळले होते. मग असे असताना देवळातील पुजारी आपल्याला देवळाच्या आत प्रवेश करण्यास आडकाठी का करतात हे चोखोबा चोखोबा महाराजांना समजत नव्हते. खरे तर संत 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 चोखामेळा यांची राहणी आणि स्वच्छतेची होती. मध्यान्ह काळी स्नान करून, धोत वस्त्र परिधान करून, कपाळाला ग्रंथ गंध लावून चोखोबा महाराज पांडुरंगाचे ध्यान करीत असत. पांडुरंगाचे नामस्मरण करताना ते इतके रंगून जात की त्यांना आपल्या संसाराचीही शुद्ध राहत नसे. असे असतानाही समाजाने आपल्याला दूर करावे या गोष्टीचे चोखामेळा त्यांची पत्नी सोयराबाई यांना खूप दुःख होत होते यांना खूप दुःख होत असे. त्यांचे हे दुःख त्यांनी वेळोवेळी आपल्या अभंगातून व्यक्त केले आहे. आपण जसे आपले दुःख आपल्या नाये नातेवाईकांना सांगून कमी करण्याचे प्रयत्न करतो, तसेच चोखोबा महाराजही आपले दुःख पांडुरंगाला सांगतात. ईश्वराची भक्ती करीत असताना मधून मधून भेदभावाचा सर्प त्यांना दंश करीत होता. त्यावेळेस होणारी त्यांच्या मनाची तळमळ ते अभंगाद्वारे व्यक्त करतात. कधी कधी विठ्ठलाची विनवणी करतात करता आजूबाजूच्या समाजाबद्दलची चिडीही त्यांच्या अभंगातून व्यक्त होत होती. चोखोबा महाराजांचे मन खरोखरच निर्मळ होते. ते परमेश्वराला काकुळतीने विचारतात, हे पांडुरंगा, कुठल्या घरात किंवा कुळात जन्म घ्यायचा हे माझ्या हातात होते का? जेथे तू मला जन्माला घातलेस तेथेच मी जन्म घेतला, तरी भाव मात्र शुद्ध आहे, माझी भक्ती निर्मळ आहे. ऊस डोंगा परी रस नये डोंगा, काय भुललाशी वरलिया रंगा. पा, ऊस वाकडा असतो तिकडा असतो, पण चरख्यामध्ये घातल्यानंतर त्याचा रस खाली सरळच पडतो, तो काय असा वाकडा तिकडा पडत नाही.
कमान डोंगे परे तीर नहे डोंगा. काय सांगितलं? कमान डोंगे परी तीर नो हे डोंगा. धनुष्य वाकडा आहे तिकडं आहे, पण बाण सोडल्याबरोबर ते सरळच जातो, ते आपलं काम करत असतो. आ म्हणून सांगितलं कमान डोंगी परी तीर नो हे डोंगा, काय भुललाशी वरलिया रंगा. नदी डोंगी परी जळ नो हे डोंगे, काय भुललाशी वरलिया रंगा. नदी बघा कधी कधी काय ठिकाणी वाकडी जाते, परत सरळ होते, परत वाकडी जात असते. म्हणजे तिला काय काय ठिकाणी लबक आपोआप निर्माण झालेले असते, त्याप्रमाणे ते वाकडी तिकडे वाहत असते. परंतु तिचं पाणी हे सरळच आहे. पाणी कधी वाकडी तिकडे झालेलं आहे का? नाही. आ चोखा डोंगा परिभाव नो हे डोंगा. हा जरी समाज जरी चोखा डोंगा परिभाव नो हे डोंगा, काय भुललाशे वरलिया रंगा. हा संत चोखोबा महाराज जरी वेगळ्या समाजामधला असला तर त्याची भक्तीही इतरासारखीच होती. भक्तीमध्ये कायच फरक नव्हता. नामदेवाची भक्ती, गोरखकुंभारांची भक्ती, जेवढ्या भक्तांची भक्ती होती त्याच्यापेक्षाही सुंदरांची भक्ती होती. आ पांडुरंगालाही पांडुरंगालाही भक्त वाचून चैन पडत नव्हते. त्यामुळे पांडुरंग नामरूपाने चोखोबाकडे आला. विठ्ठलालाही चोखोबा महाराजाविषयी करमत नव्हते, म्हणून चोखोबांचा हात धरून पांडुरंगाने त्यांना देवळात आणून दर्शन दिले. काही वेळ त्यांचे संभाषण झाल्यावर चोखोबा परत घरी येण्यास निघाले. तेव्हा पांडुरंगाने आपल्या गळ्यातील रत्नहार, बुक्का, तुळशी इत्यादी प्रसाद म्हणून चोखोबा महाराजांना दिला. दुसऱ्या दिवशी देवाच्या गळ्यातील रत्नहार नाहीसा झाल्याचे पुजाऱ्याच्या लक्षात आले. त्यांनी सर्व तपास सुरू केला. त्यावेळेस तो रत्नहार चोखोबा महाराजांच्या जवळ सापडल्याने चोखोबांनी देवळात येऊन तो हार घेतला असे समजून पुजाऱ्याने त्यांना पुष्कळ मार दिला. आपल्या हातून नेमका कोणता अपराध घडला हे हे न कळल्यामुळे ते देवाला विनवू लागले, हे पांडुरंगा, आता या लोकांना मी कसं समजावून सांगू की तू स्वतः मला देवळात येऊन घेऊन गेलास आणि दर्शन the less. तसेच मी नको नको म्हणत असताना सुद्धा हा रत्नहार मला प्रसाद म्हणून भेट दिला. ह्या सर्वांना वाटत आहे की मी हा रत्नहार तुझ्या गळ्यातून काढून चोरला आहे. तू सांग, आता मी त्यांची समजूत कशी काढू? चोखोबाने पांडुरंगाचा केलेला धावा हृदय हेलावून सोडणारा होता. आपल्याला लोकांनी देवळात गेलो म्हणून मारले यांचे चोखोबा महाराजांना दुःख नव्हते. दुःख होते ते विठ्ठलाच्या गळ्यातील रत्नहार चोरल्याचा. लोकांनी त्यांच्यावर आळ घेतला या याचे त्यांनी सर्वांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की तो हार साक्षात विठ्ठलानेच मला दिला आहे, पण कोणीही त्यावर विश्वास ठेवला नाही. चोखोबासारख्या माणसाने रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन विठोबाच्या गाभाऱ्यात शिरून त्याच्या गळ्यातील गळ्यातील रत्नहार चोरला. हा अपराध महाभयंकर असल्यामुळे स्वतःला उच्च कुळातील समजणाऱ्या सर्व लोकांना संताप अनावर झाला व त्यांनी चोखोबा महाराजांना त्यांच्या अपराधाबद्दल तसेच कठोर शिक्षा द्यायचे ठरविले. पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय, गुरुदेव दत्त.